स्वबळावरचा नारा याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये अलबेल नाही मी पूर्वीपासून सांगतो स्वबळावरचा नारा, नारा काय का ह्याला दोन कारण काँग्रेसच्या मनामध्ये ज्यावेळी आलं की आपली मुस्लिम बंधुभगिनींची वोट बँक ही उभाटाकडे डायवर्ट डायव्हर्ट होते तरी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ज्यावेळी उभाटाला मुस्लिम बंधुभगिनींची मतं पडतायत हे हिंदुत्ववादी लोकांना कळायला लागलं त्या उभाठा देखील अडचण अडचणीत आली त्याच्यामुळे क्रमप्राप्तीच आहे की दोघांनी सेपरेट लढणं त्याच्यामुळे मला मला काही नवल वाटत नाही परंतु एक त्यांनी जी एक महत्वाची गोष्ट सांगितली की महानगरपालिका त्यांचीच येणार आहे तर मी मागचा थोडा इतिहास सांगतो केंद्र शासन देखील त्यांचंच येणार होतं बरोबर ना महाराष्ट्रामध्ये त्यांचंच सरकार येणार होतं तसंच आहे ते त्याच्यामुळे त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही त्यांनी त्यांचंच सरकार येणार त्यांचंच महानगरपालिका येणार म्हटलं की त्यांचं काहीच येत नाही आता शुभ संकेत आहे की त्यांनी सांगितलं आमचंच येणार त्याच्यामुळे आमचंच येणार म्हणजे आमचं नाही आता तुमच्याच माध्यमातून मी ऐकलं की स्वबळावर उभाटा लढते स्वबळावर आता काँग्रेस लढणार आहे स्वबळावर नाही लाजानं एन सी पीला लढावं लागणार आहे या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ते आता हातबल झालेले आहेत ज्यांचा विरोधी पक्ष नेता होण्या एवढा देखील आकडा नाही ते आता जर सेपरेट लढले तर त्यांची अजून परिस्थिती काय होईल ते आपणच विचार केला तर बरं राहील याबाबत एक आठ दिवसापूर्वी मुंबईच्या सगळ्या मंडळीला माहिती असेल एक मिटिंग शिंदे साहेबांनी घेतली होती ना आणि त्याच्यामध्ये नंतर त्यांनी प्रसार माध्यमांना सांगताना स्पष्ट असं सांगितलेलं आहे की महायुतीच्याच माध्यमातून मुंबई बरोबर ना सावंत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली जाईल ते स्वतः देवेंद्रजींशी अजितदादांशी चर्चा करतील आणि उद्दिष्ट एक आहे की ज्यांनी पंचवीस तीस वर्ष मुंबई महानगरपालिका खणून खाल्ली त्यांच्याकडनं महायुतीच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका घेणं आम हे आमचं सगळ्यांचं मिशन आहे आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचे नगरसेवक हे चांगल्या पद्धतीनं निवडून आणणं ही आमची जबाबदारी आहे